Don't stay downstairs. Stay downstairs.
आप ठीक से बात कीजिए.
नहीं, मैं नहीं कर सकता ठीक से बात. I am facing this for a while now and I am a kid. Don't ask me to fucking hold my emotions.
I can understand.
Please.
आप बस बाहर
नहीं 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 नहीं, कोई बात करने की जरूरत है नहीं अभी, प्लीज.
मैं फोन करके बाहर आ गई.
हाँ.
एक्चुअली मैं 2 घंटे ट्रैवल करके आए.
हा व्हिडिओ आहे करुणा शर्मा यांच्या मुलाखतीनंतरचा. कोर्टाच्या निकालानंतर करुणा शर्मा या त्यांच्या घरी माध्यमांना मुलाखती देत होत्या. कोर्टाने धनंजय मुंडे यांना 2 लाख पोटगी देण्याचा जो निर्णय दिलाय तो आपल्याला अमान्य आहे. महिन्याला 15 लाखांची आपल्याला आवश्यकता आहे अशी मागणी करुणा शर्मांनी केली. एवढंच नाही तर महिन्याला 15 लाख मिळावेत यासाठी हायकोर्टात जाणार असल्याचंही करुणा शर्मांनी सांगितलं. घरी मुलाखती सुरू असतानाच शिशिव मुंडे हा करुणा आणि धनंजय मुंडे यांचा 18 वर्षीय मुलगा अत्यंत आक्रमक आणि रागाने लालबुंद होऊन आला. वडिलांवर आई करत असलेले आरोप पाहून तो प्रचंड संतापला आणि त्याने सगळा राग माध्यमांवरच काढला. माध्यमांचे जे प्रतिनिधी करुणा शर्माच्या मुलाखतीसाठी थांबले होते त्या सर्वांना शिशिवने हाकलून दिलं. शिशिव रागाने एवढा लालबुंद झाला होता की त्याचा अवतार पाहून करुणा शर्मानेही तिथून पळ काढला आणि त्या दुसऱ्या खोलीत जाऊन थांबल्या. या वादात करुणा शर्माही मध्यस्थी करू शकल्या नाहीत. घरातून पत्रकारांना हाकलून दिल्यानंतर शिशिव पुन्हा इमारतीच्या खाली गेला आणि कुणी थांबलेलं आहे का हे पाहिलं. खाली जे थांबलेले होते त्यांनाही याच भाषेत तातडीने निघून जायला सांगितलं. हा व्हिडिओ पुन्हा एकदा सगळा पाहूच, पण यापूर्वी शिशिवने एक इंस्टाग्राम स्टोरी ठेवली होती ज्यात माझ्या कुटुंबाचा विषय माध्यमांनी मनोरंजनाचा करून टाकल्याचं सांगितलं होतं. याशिवाय शिशिव वडिलांच्या ठामपणे मागे उभा राहत त्याने आपली आई खोटं बोलत असल्याचाही आरोप इंस्टाग्राम स्टोरीमधून केला होता.
Stay downstairs. Stay downstairs.
आप ठीक से बात कीजिए.
नहीं, मैं नहीं कर सकता ठीक से बात. I am facing this for a while now and I am a kid. Don't ask me to fucking hold my emotions.
I can understand.
Please.
आप बस बाहर
नहीं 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 नहीं, कोई बात करने की जरूरत है नहीं अभी, प्लीज.
मैं फोन करके बाहर आ गई.
हाँ.
एक्चुअली मैं 2 घंटे ट्रैवल करके आए, बस अगर 5 मिनट.
ठीक है.
मैं बीबीसी न्यूज से हूँ.
कोई जरूरत नहीं. कोई जरूरत नहीं है.
ठीक है.
नहीं नहीं नहीं, नहीं आ रही mummy. She is not coming downstairs.
ये आपका ये ले जाइए, किनका है?
नहीं, तो
ये किसका है? हमको दे दो.
नहीं.
ठीक है.
नहीं, कोई जरूरत नहीं है.
नहीं, मैं आती हूँ बाहर.
मी घेतलं.
ते कोणाचं आहे?
पण हे घेऊ का पाऊच घेऊ?
एक मिनिट पकड.
बाहेर थांबतो.
नीचे सिक्योरिटी गार्ड को बोल बोल, अभी कोई भी मीडिया वाला आएगा उसको घर बिल्डिंग के अंदर नहीं लेना है.
ये का कोर्ट का निकाल नहीं करने लगा है ना.
काही जनता बाईट कोणाकडे हा.
बाईट घेऊन टाकू एखादी. हे बाईट बीट पचेंद्र कुठं कुठे? प्लीज
स्वतःचा नाही झाला बाईट.
थांबव ना, थांबव ना.
मगाशी बोला ना, हॉकी स्टिक.
हॉकी स्टिक कुठे आम्ही घेऊन हा मग
काय सांगता?
बेसबॉल बॅट कुठे बोलला?
माझी हॉकी स्टिक कुठे घेऊन ये.
मगाशी वैतागला.
वैतागला मगाशी.
मगाशी वैतागला.
हे बंद कर पहिले दरवाजा तू.
कुमार वैतागला.
बंद कर ना.
लाईव्ह जनता बाईट मध्ये की नंतर?
नंतर.